नमस्कार भावांनो, दरवर्षीप्रमाणे बकासूर जिंकल्यानंतर सर्व बकासूर प्रेमींना जेवणाची सोय असते. तुम्ही हे बघू शकता, मी व्हिडिओ काढले सचिन शेठ घरत यांच्या फार्म हाऊस जवळ ही जी पोरं आहेत ती जेवतायत. सर्वांसाठी जेवणाची सो- सोय असतोय. दरवर्षी नेहमी जेव्हा बकासूर जिंकतो, गेल्या वर्षी देखील बकासूर जिंकला होता तेव्हा ही जेवणाची सोय केली होती. आज देखील बकासूर जिंकल्यानंतर ही जेवणाची सोय सर्वांसाठी खूप भारी वाटते बकासूर प्रेमींना. एवढं अ, सचिन शेठ घरत यांनी ही सोय केली होती. हा बंगला आहे सचिन शेठ घरतचा आणि अ, याच्यामध्ये बकासूर अ, बांधलेला आहे. तुम्हाला दाखवतोय, हा बघा बकासूर आणि साईडला छोटा लक्ष आहे. बकासूरच्या साईडला छोटा लक्ष आहे आणि तुम्ही इकडे देखील बघू शकताय शेरा आणि बकासूर. एम पी किंग शेरा तेवढ्या लांबून आला होता आज बकासूरसाठी. दोघे एकत्र बांधले आणि साईडला उजवीला बकासूरच्या छोटा लक्ष आहे. भावांनो, खूप भारी वाटते ही जोडी एकत्र बघताना आणि बकासूरला छोटा लक्षाजवळ बांधलेलं बघताना, कारण की सचिन शेठ घरत यांच्याजवळच हा छोटा लक्ष असतो. शेवटी छोटा लक्ष आणि बकासूरची भेट झालेली आहे आणि शेराला देखील बांधलं होतं. तर अ, हे बघू शकता ही दावण एवढी मोठी. ह्या दावणीत अ, बकासूर, शेरा, इतर बैली होते आणि अ, हा फार्म हाऊसचा पूर्ण अंगण आणि हे जेवणाचं सोय. बकासूरचे जे मुंबईचे मालक आहेत त्यांचा आभार व्यक्त करतो. सर्वांना जेवणाची सोय ठेवली. धन्यवाद.